नमस्कार, meenasrecipeमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळी वाळवणाची एक रेसिपी पाहणार आहोत, तीही उपवासाची आहे. बटाटा साबुदाण्याची चकली आहे, एकदम छान अशी खुसखुशीत तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तर इथं मी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. जो रेग्युलर आपण साबुदाणा वापरतो तो साबुदाणा आहे, म्हणजेच इथं मोठ्या साईजचा साबुदाणा आहे. वजनी म्हणाल तर अर्धा किलो आहे आणि कपानं मोजल्यानंतर 2.5 कप भरलेला. तर असं आपण इथं अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. याला स्वच्छ 2 ते 3 वेळेस आपण पाण्याने धुवून घ्यायचं आहे. नंतर इथं पाहू शकता धुवून घेतलेला आहे मी इथं साबुदाणा. आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तर इथं मी एका मोठ्या पातेल्यामध्ये खूप सगळं गरम पाणी केलं आहे. मला 2 रेसिपीसाठी लागणार आहे, त्यामुळे मी इथं हे खूप सगळं गरम पाणी करून ठेवलं आहे. आता आपण इथं 2.5 कप साबुदाणा टाकला आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथं 5 कप पाणी लागणार आहे गरम. एकदम उकळून घ्यायचं पाणी आणि नंतर याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे साबुदाण्यामध्ये. याला मी चमच्यानं मिक्स करून घेतलं आहे. नंतर याला आपण झाकण ठेवून रात्रभर असंच भिजत ठेवायचं आहे. हे असं केल्यानं काय होतं, गरम पाण्यामध्ये भिजू घातल्यानं नंतर आपल्याला त्याला वाफवायची किंवा अशी स्टीम द्यायची बिलकुल गरज पडत नाही. तर सकाळी तुम्ही पाहू शकता आपला साबुदाणा एकदम परफेक्ट असा भिजून तयार झालेला आहे. याला थोडंसं चमच्यानं सुट्टं करून घेऊया किंवा मोकळं करून घेऊया जरा. एका जागेवरती असं लगदा तयार होतो याचा. याला थोडंसं असं सुट्टं करून घ्यायचं. तर इथं तुम्ही पाहू शकता आपला साबुदाणा जो आहे तो एकदम छान असा भिजलेला आहे, एकदम सॉफ्ट असा झालेला आहे आणि आपल्याला असाच साबुदाणा हवा आहे. आता मी इथं उकडलेले बटाटे घेतले आहेत. अर्धा किलो साबुदाणा आहे, त्याच्यासाठी आपण अर्धा किलो बटाटा घेणार आहोत उकडलेला आणि याची साल काढून घ्यायची आहे आणि नंतर मग आपण याला किसणीनं किसून घेणार आहोत. तर इथं तुम्ही कुठली किसणी घेऊ शकता. मी इथं मीडियम साईजची किसणी घेतली आहे. मॅश करायचं नाही, मॅश केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं एक अर्धे तरी असे थोडासा बटाट्याचा तुकडा जाऊ शकतो, म्हणून मग आपल्याला किसूनच घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये हा जो सगळा साबुदाणा आहे तो टाकून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. 2 चमचे हिरव्या मिरचीची पेस्ट टाकायची आहे. हिरव्या मिरचीच्या पेस्टऐवजी तुम्ही इथं लाल मिरची पावडर टाकू शकता, पण त्याने कलर लालसर येतो. जर तुम्हाला एकदम पांढरा शुभ्र चकलीचा कलर हवा असेल तर तुम्ही इथं हिरवी मिरची वापरू शकता. मी 2 चमचे, जो आपला नाश्त्याचा चमचा असतो त्या चमच्यानं 2 चमचे हिरवी मिरचीची पेस्ट टाकली. आता याला एकदम छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, छान असं मळून घ्यायचं आहे आणि मळून घेतल्यानंतर मग तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता, एकदम परफेक्ट असं टेक्स्चर आलेलं आहे. तर आता आपण इथं एक चकलीचा साचा घेतला आहे. याच्यामध्ये थोडंसं मी इथं शेंगदाण्याचं तेल लावून घेतलं आहे. अगदी थोडंसं याला एक 2-3 टिपके आतमध्ये थोडंसं लावून घेतलं आहे, जेणेकरून हे सगळं पीठ आतमध्ये साच्याला चिटकू नये म्हणून. तर याच्यामध्ये छान असं प्रेस करून आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे याच्यामध्ये.
आणि चकली पाडून घ्यायची आहे. तर आता आपण इथं सुरुवातीला इथं प्लॅस्टिक अंथरून घेतलेलं आहे. खाली एक असं प्लॅस्टिक मोठा कागद घेतलेला आहे, त्याला अंथरून घेतला आहे. या चकलीला आपण घरामध्येच वाळवणार आहोत, त्यामुळे उन्हामध्ये वगैरे जायची बिलकुल काही गरज नाही. फॅनच्या हवेखाली सुद्धा ही चकली आपली सुकल्या जाते. तुम्हाला जेवढी मोठी चकली आवडते तेवढी तुम्ही इथं वेडे मारून घ्या, पण शक्यतो चकली छोटी घातली म्हणजे पटकन वाळल्या जाते. तर त्यामुळे मी इथं छोट्या छोट्या चकल्या अशा पाडून घेत आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि शेवटचा जो वेडा आहे तो थोडासा असा जवळ करून घ्यायचा, म्हणजे मग व्यवस्थित असा सोबत चिकटला जातो, साईडला असा मोकळा राहत नाही. आणि जर तुमची चकली तुटत असेल करताना तर तुम्ही काय करायचं, हे थोडंसं थोडं थोडं असं मिश्रण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून त्याला थोडंसं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. जर चकली व्यवस्थित तिचे वेडे येत नसतील तर त्या मिक्सरमधून फिरवून घ्यायचं, अदरवाईज बिलकुल गरज जर नसेल वाटत, तुटत नसेल चकली तर काहीच गरज नाही त्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायची. तर इथं मी सगळ्या चकल्या मी इथं पाडून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. सुरुवातीला खूप छान छान असे वेडे आले, नंतर कंटाळा आल्यानंतर थोडेसे इकडे तिकडे जरा झालेले आहेत, काही प्रॉब्लेम नाही. याला मी आता रात्रभर असंच फॅन खाली सुकून देणार आहे आणि दुसऱ्या दिवशी थोडंसं एक 2 ते 3 तास मी इथं याला ऊन दाखवलेलं आहे, म्हणजे उन्हामध्ये थोडा वेळ टाकल्या होत्या आणि 1.5 दिवसच फक्त हे वाळवून घेतलेली आहे मी चकली, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता किती सुंदर वाळलेली आहे चकली आणि एकदम अशी कुरकुरीत चकली आपली तयार झालेली आहे. पाहू शकता ही जी साईज एकदम अशी छोटी साईज झालेली आहे. आता आपण हिला फ्राय करून पाहणार आहोत. या चकलीला तुम्ही वर्षभर मस्त हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि मस्त असं उपवासाला वगैरे तुम्ही बनवून खाऊ शकता. ह्या चकलीला फ्राय करून खायची. तर इथं तुम्ही पाहू शकता किती पांढरा शुभ्र असा ही चकली तयार होते. शेंगदाण्याचं तेल मी इथं अगोदर फुल फ्लेमवरती गरम करून घेतलेलं आहे, नंतर मीडियम फ्लेमवरती आपल्याला चकली फ्राय करून घ्यायची आहे. तर इथं पहा किती छान अशी फुलते, एकदम डबल साईजमध्ये चकली जी आहे ती फुलल्या जाते आणि कलरसुद्धा एकदम पांढरा शुभ्र असा कलर आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा, या पद्धतीने चकली बनवून पहा. खूप सोपी पद्धत आहे, बिलकुल असं काही याच्यामध्ये डिफिकल्ट नाही आहे किंवा अवघड असं काहीच नाही आहे, एकदम सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून पहा. जर तुमची चकली तुटायला लागली तर फक्त मिक्सरमधून थोडंसं मिश्रण फिरवून घ्यायचं, बस एवढंच करायचं आहे. चकलीची साईज पाहू शकता तुम्ही, जी आपली वाळलेली चकली आहे ती किती साईजमध्ये छोटी आहे आणि फ्राय केल्यानंतर चकलीची साईज तुम्ही पाहू शकता, एकदम कुरकुरीत अशी चकली आपली कापसासारखी पांढरी शुभ्र अशी चकली तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.